मला वाटतं की तोही एक महत्त्वाचा मुद्दा ठरला या निवडणुकीत आणि लोकांनी त्याला प्रतिसाद दिला आणि मला विधानसभेत जेवढं मताधिक्य या शहराने दिलं, जवळपास तेवढंच मताधिक्य माझ्या उमेदवाराला देऊन या शहराने एक वेगळाच आपली भूमिका ठाम असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध केलेलं. विधानसभेला गुलाल खेळलो नाही, कारण मी माझे पक्षाचा अध्यक्ष होतो आणि पक्षाचे परफॉर्मन्स काही विधानसभेला फारसा समाधानकारक नव्हता. पण आज मी या शहरावर आणि आष्टा नगरपालिका, जी या माझ्या मतदारसंघातली दुसरी नगरपालिका आहे, त्या ठिकाणी देखील प्रचंड मताधिक्याने विशाल शिंदे आणि तिथले 24 पैकी 23 उमेदवार हे आष्टा जनतेने निवडून दिलेले आहेत. तिथे भानामती किंवा लिंबू फिरवण्याचा प्रयत्न हा आष्ट्याच्या सुजाण, सुशिक्षित आणि प्रगतिशील असणाऱ्या शेतकऱ्यांनी आणि सामान्य नागरिकांनी मोडून काढला. याबद्दल आष्ट्याचं विशेष अभिनंदन केलं पाहिजे. आज आष्टा शहराच्या विकासाची देखील आम्ही सगळ्यांनी जी कमिटमेंट केली आहे, त्याच गतीनं त्या शहराचा देखील आम्ही विकास करू.